नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 14 फेब्रुवारी 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रातच सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 295 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,365 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 12,845 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 925 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,615 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,730 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1020 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय वसमतला 10,200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,800 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 751 क्विंटलची. कमीत कमी सांगलीला दर मिळाला 13,800 रुपये. सर्वसाधारण दर 18,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली 61 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये. सर्वसाधारण दर 17,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 18,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.